नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात. झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील सौंदड ग्रामपंचायतीचा एक विषय आहे जो सध्या संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात आणि विदर्भामध्ये हायलाईट झालेला आहे. सौंदड ग्रामपंचायत ही अ, गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रांतर्गत येते. त्या क्षेत्राचे आमदार अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजकुमार बडोले आहेत. अ, सौंदड ग्रामपंचायतीमध्ये अ, जो विषय हायलाईट झालेला आहे तो विषय म्हणजे असा की येथील अ, सरपंच हर्षकुमार मोदी यांच्यावर इथलेच उपसरपंच रोशन शिवणकर यांनी भ्रष्टाचाराचे अ, आरोप लावले आणि इतर आरोप लावले. नेमकं ह्या गावामध्ये काय विषय सुरू आहे ज्याची चर्चा संपूर्ण गोंदिया जिल्हाभर होत आहे, आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आज आमच्यासोबत चर्चा करण्याकरिता सौंदड ग्रामपंचायतीचे सरपंच हर्षकुमार मोदी आहेत. अ, हर्षभाऊ, स्वागत आहे आपलं झकास मराठीवर. जसं मी म्हटलं की अ, विविध विकास कामांच्या अ, विषयांमध्ये कोणकोणत्या ग्रामपंचायती महाराष्ट्रात विदर्भात चर्चेत राहतात, मात्र सौंदड ग्रामपंचायतीचा हा एक भ्रष्टाचाराचा विषय सध्या अ, जिल्हाभरामध्ये चर्चेत आहे. अ, तुमच्याच अ, ग्रामपंचायतीचे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी तुमच्यावर भ्रष्टाचारासह अनेक असे गंभीर आरोप केले आहेत आणि आपण सुद्धा पत्रकार परिषद अ, घेऊन अ, काही अ, स्पष्ट केलं. नेमकं काय हा अ, विषय आपण कसे समजावून द्याल?
सर्वात प्रथम तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला मी नमस्कार करतो. आणि विषय असा आहे का पाच वर्षाचे दोन हजार बावीसला ग्रामपंचायतची सर्वसाधारण निवडणूक लढता वेळेस आम्ही पाच वर्षाचे पाच उपसरपंच बनवायचे आहे अशी संकल्पना मी केली होती. हे संकल्पना भारतामध्ये आणि खासकर महाराष्ट्रामध्ये आगळी वेगळी होणार होती. ज्या राज्यात दोन दोन तीन तीन उपमुख्यमंत्री असू शकतात, तर का बरं एका पंचायतीला पाच उपसरपंच होऊ शकत नाही? आपण अशी संकल्पना ठेवून दोन हजार बावीसच्या निवडणूकमध्ये या ठिकाणी पंधरा सदस्य, पाच वार्ड आहेत, पंधरा सदस्य आहेत आणि एक सरपंच जनतेतून थेट मी निवडून आलो. असे सोळा लोकांची कुल बॉडी आहे. त्यामध्ये आमचे दहा सदस्य हे निवडून आले. जनसेवा परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून दहा लोक निवडून आले आणि विरोधी पक्ष म्हणून सहा लोक निवडून आले.
बरं.
त्यामध्ये निवडणुकीच्या रॅलीमध्ये स या ठिकाणी मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला कळवले की पाच वर्षाचे पाच वेगवेगळ्या जातीचे लोक आपण उपसरपंच करणार आहोत. याच्यामध्ये दोन गोष्ट होती. परी प्र प्रथम गोष्ट का पंचायत राज पुस्तकीमध्ये सौंदळ गावचं नाव हे नोंद झाले असती का, असा प्रकारचा उपक्रम आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये कुठं झालेला नाही आहे. यामध्ये ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठची जे ग्रामपंचायतीची पुस्तके जे दरवर्षी अपडेट होत असते त्याच्या उदाहरण ग्रामपंचायतच्या सेट करून त्याचा एक जी आर काहीतरी निघला असता आणि एक पंचायत राजकार पुरस्कार म्हणून आमच्या सोळाही सदस्यांना त्या ठिकाणी आम्हाला एक सन्मानाच्या पद म्हणजे पुरस्कार मिळण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही एक संकल्पना केली.
दुसरा, सौंदड खूप मोठा गाव आहे, सडक अर्जुनी तालुक्यात सर्वात मोठा गाव आहे. लोकसंख्या आज जर बघितली दहा हजार ते तेरा हजारची लोकसंख्या आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सात हजार दोनशे सत्तावन्नची आबादी आहे आणि आज जर बघितलं सात हजार एकशे पस्तीस या ठिकाणी मतदाता आहेत. त्यामध्ये प्रत्येक जाती वर्गाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण पाच वर्षाचे पाच उपसरपंच हे संकल्पना लागो राबवली. दोन वर्षामध्ये आमचे सतत आमचेच पॅनलचे, जनसेवा परिवर्तन पॅनलचे दहामधूनच दोन लोक आम्ही उपसरपंच बनवले. नेमकं तिसऱ्यांदा जेव्हा आम्ही उपसरपंचाची निवडणूक घ्यायला समोरा गेलो त्यावेळेस वीस फरवरीला वीस फरवरी दोन हजार पंचवीसला तिसरी उपसरपंचाची निवडणूक घेता वेळेस आमच्यामधून दोन लोक आमच्यामधून दोन लोक हे विरोधी पक्षाकडे गेले आणि काही प्रश्न घडला, काही कामानिमित्त आमचा एक सदस्य उपस्थित राहू शकला नाही, म्हणून समोरच्या व्यक्तीला हा बहुमत मिळाला आणि बहुमत मिळाल्यामुळे विरोधी पक्षाचा माणूस हा उपसरपंच बनला. उपसरपंच बनल्यामुळे त्याला असं वाटलं का आता माझ्या माझ्याकडे ग्रामपंचायत आली आहे, मी काही पण करू शकेन. पण नेमका तो व्यक्ती आहे कोण हा प्रश्न सर्व जनतेला, आमच्या गावातल्या जनतेला माहीत आहे. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, तो व्यक्ती एक ठेकेदार आहे. कुठल्याही प्रकारचा तो राजकीय व्यक्ती नाही, सामाजिक व्यक्ती नाही. मी पाच वर्ष सतरापासून बावीसपर्यंत सौंदड ग्रामपंचायतच्या सदस्य म्हणून निवडून आलेलो होतो. त्यावेळी संपूर्ण ग्रामाची ठेकेदारी फक्त एकट्या माणसाने त्या ठिकाणी गावात पेटी कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्या ठिकाणी केली आणि स्वतःचाच श्याम ट्रेडर्स म्हणून, ज्याच्यावर जी एस टीचे आमचे त्यावेळेस आरोप होते, त्या नोंदला फर्म करून मटेरियल टेंडरचा कॉन्ट्रॅक्ट स्वतः घेतला. यांना असं वाटलं दोन हजार तेवीसच्या निवडणुकीमध्ये आमचेच पॅनल येणार आहेत, म्हणून यांनी काम न करता पैसे उचलायची यांची मानसिकता होती. आणि त्या मानसिकतेमुळे जेव्हा आम्ही निवडून आलो त्यांना त्यावेळेस त्यांना आता कसा करायचं म्हणून घाम फुटला. दोन वर्षात काय त्यांनी जमाजमीच्या राजकारण आमच्यासोबत करायचा प्रयत्न केला. आमच्या पॅनलच्या लोकांसोबत आम्ही बसला, आमच्या लोकांनी म्हटलं का जे त्याचे कामं असतील ते त्याला करू द्या, कारण की आपल्याला कोणा वाद, राजकीय वाद एका ठिकाणी, विचारमत्ता एका बाजूनी आणि गावातला विकास हा सर्वांच्या मते एकत्र येऊन आपण केला पाहिजे या उद्दिष्टाने. आणि आमचा जो टायटलच होता, आमची हे विकासनामाची हे टॅगलाईनच होती का भ्रष्टाचार मुक्त ग्रामपंचायत, पारदर्शिता ग्रामपंचायत आणि ठेकेदार मुक्त ग्रामपंचायत आम्हाला बनवायची होती. जो सतरापासून बावीसपर्यंत एकच माणसाने काम केलं होतं, तो रोशन शामराव शिवणकर, जो सध्या आता उपसरपंच विरोधी पार्टीचे आहे. तर आमच्या या सरपंचाच्या कीर् कारकिर्दीमुळे म्हणजे कार्यकाळात म्हणे त्यांनी काम करून घेतली, याचा अर्थ ठेकेदार मुक्त ग्रामपंचायत झालेली आहे. आम्ही तो बहुजन ओबीसी ओबीसी म्हणतो, बहुजनसाठी आजपर्यंत त्याने काय केलं हे लोक सर्व जनतेला माहीत आहे. ओबीसीसाठी आम्ही हायवेवरच्या डॉक्टर बी आर आंबेडकर उडान पुलिया हा नावकरण द्यायचा अशी बडोले साहेबाच्या माध्यमातून मागणी गडकरी साहेबाला केलेली आहे स्वतः. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या ग्रामीण रुग्णालयाचे नामकरण करावं असे आमदार गोंदियाचे विनोद अग्रवाल यांच्यासोबत घेऊन आणि फुके साहेबासोबत आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाकडे तो आम्ही पाठपुरावा केलेला आहे. पण ओबीसीसाठी जनगणना जातीनिहाय झाल्या पाहिजे म्हणून आपण ग्रामसभेतला ठराव घेतलेले आहे. शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलेले आहे, ओबीसाठी हक्कासाठी आम्ही आंदोलन केलेले आहे, त्याच्यावर माझ्यावर गुन्हे दाखल आहे.
बरं.
आजपर्यंत हा माणूस उपसरपंच म्हणून ओबीसी ओबीसी म्हणतो, परदेशी आम्हाला म्हणतो, बाहेरून आलेले व्यक्ती या ठिकाणी गावात राहतात असं म्हणतं. मग मला सांगा, मी काही एका समाजाच्या लोकांना निवडून मला दिलेलं नाही आहे. मी ज्या समाजात येते त्याच्यामध्ये आमच्या पण समाजाचा एक माणूस उभा होता आणि बहुजन समाजाच्या लोकांच्या मतामुळे खासकर O B C, S C, S T या लोकांच्या मुळेच मी या ठिकाणी सरपंच झालेला आहे. म्हणून प्रश्न परदेशी किंवा इतर बाहेरगावीचा हा प्रश्न उद्भवत नाही. आणि राहिली गोष्ट कामांची, तर विकास कामे या ठिकाणी आम्ही भरपूर केलेले आहेत. दोन ते अडीच वर्षामध्ये किमान या ठिकाणी साडेतीन कोटीचे कामं ग्रामपंचायतच्या पंधरा वित्तामधून झालेले आहेत, नागरी सुविधेअंतर्गत झालेले आहेत, एम आर जी एसच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये यांनी दोन हजार एकवीस वीस एकवीस एकवीस बावीस आणि बावीस तेवीसमध्ये या तीन वर्षात स्थानिक जे म्हणजे त्यावेळेसचे जे सरपंच होते, ज्यावेळेस मी सदस्य होतो, पंधरा वित्त आयोगमध्ये यांनी निधीच खर्च करू शकले नाही. आणि मी जेव्हा सरपंच बनलो, जवळपास सव्वा कोटी ते दीड कोटी माझ्या खात्यात येऊन पंधरा वित्ताचे पडलेले होते. आम्ही जे गावात निक विकासाचे जे विकासनामा वाटला होता त्याचा सत्तर टक्के काम आम्ही साठ टक्के कामं केलेले आहेत.
बरं, त्यांनी तुमच्यावर एकंदरीत आरोप केले की तुम्हाला विकास विकास तुम्ही आरडाओरड करता, मग तुम्हाला साधे प्रस्ताव बनवता येत नाही, दलित वस्तीचे कामं किंवा शासनाच्या ज्या योजनांचे कामं आहेत, फंड आहेत, ते शासनाचे फंड तुम्ही ग्रामपंचायतीकडे वळवू शकले नाही. आणि
पहिली गोष्ट, मी जेव्हा सदस्य होतो त्यावेळेस आमचे नेते आमचे बडोले साहेबच्या माध्यमातून या गावात पंचावन्न लाखाची तब्बल आम्ही काम करून घेतलेली आहे. बडोले साहेबाच्या माध्यमातून स्थान स्थानिक निधीमध्ये खूप काही भरपूर या गावात निधी आम्ही खेचून आणलेला आहे. त्या काळानंतर या ठिकाणी ब बडोले साहेबाच्या काही अल्पशा मतामध्ये पराभव झाला होता. स्थानिक आमदार साहेब चंद्रिकापुरे बनले. त्यावेळेस तत्कालीन त्यावेळेचे सरपंच गायत्रीताई इर्ले मॅडम होते. यांचा का विषय होता, जेव्हा ते काँग्रेसमध्ये होत्या, आता इथे काँग्रेसमध्ये आहेत, त्यांचेच आमदार त्यावेळेस होते, त्यावेळेस युती नव्हती. तीन वर्षात त्यांनी आमदारकडून कुठल्याही प्रकारचे फंड आणू शकले नाही. आमदार चंद्रिकापुरे असताना तीन वर्ष ते काम द्यायला तयार सुद्धा होते, पण या लोकांनी कधीच त्यांचा मानसन्मान केला नाही, त्यांना ठराव दिले नाही, त्यांच्या कार्यकर्त्याला जेवण घेतलं नाही. आणि फक्त मीच म्हणून मीच एक माणसाला फक्त रोशन शामराव शिवणकरला पूर्ण संपूर्ण गावाचा ठेका देण्यात आला. त्यांचा असा आरोप होता का मला प्रस्ताव तयार करता येत नाही. पहिली गोष्ट, ग्रामसभेमध्ये लोकांच्या मागणीनुसार कामाचं नियोजन केला जातो आणि प्रस्ताव बनवण्याचे संपूर्ण दायित्व जबाबदारी ग्रामपंचायतच्या अधिकारीची असते, परंतु मला सर्वच प्रकारचे प्रस्ताव बनवता येतात आणि आम्ही बनवलेले आणि पाठवलेले आहेत. त्याच्या माझ्याकडे एक पुरावा पण आहे, मी ते तुम्हाला दाखवतो. आम्ही सध्या पंचवीस सव्वीस अंतर्गत जिल्हा परिषदेला मुख्य कार्यकारी अधिकारीला आम्ही एक करोड अकरा लाखाची नागरिक सुविधा अंतर्गत आम्ही मागणी केलेली आहे आणि या मागणीला धरून आम्ही गट विकास साहेबाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. याची प्रत्येक कामाची वेगवेगळ्या प्रस्तावाची फाईल दिलेली आहेत आणि आमच्या प्रस्तावावर त्यांनी आपला पत्र लावून हा त्याचा पा हायलाईट केलेला आहे. मी गट विकास अधिकारी साहेबांनी ई ऑफिस करून याला सव्वीस पाच दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद उपमुख्य म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारीला पाठवलेला, याच्यात तो पुरावा आहे. म्हणजे आम्ही प्रस्ताव काही चुकीचे बनवलेले नाही आहे, कारण की सर्व प्रस्तावाची पहिले तपासणी पंचायत पडताळणी तपास तपास अधिकारी म्हणजे पंचायत समिती करते आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषद जाते. राहिली गोष्ट नागरिक दलित वस्ती योजनेबद्दल आम्ही पंचवीस सव्वीसचे पूर्ण कामं टाकलेली आहेत. याच्यापूर्वी पण काम झालेले आहेत आणि ते काम जेव्हा आम्ही सरपंच झालो तर आम्ही आमचा ध्येय होता प्रत्येक समाजाच्या लोकांनी, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी ज्यांनी आमच्यासाठी मेहनत केला असेल, गावासाठी मेहनत के केला असेल, असे प्रत्येक लोकांनी काम केले पाहिजे. म्हणून आम्ही सर्व कामाच्या टेंडर केला, कुठलाही डायरेक्ट काम कोणाला दिला नाही. त्या टेंडरच्या बैठकमध्ये आमच्यासोबत उपसरपंच पण इन्व्हॉल्व होते, त्याची पुन्हा आम्ही पद्धत स्वीकारली. माझ्या कार्यकाळामध्ये मी पेटी कॉन म्हणजे काम करणाऱ्या सर्वांना माहिती आहे, काम करणारा ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर कागदामध्ये वेगळा असतो आणि पेटी कॉन्ट्रॅक्टर असतात. ग्रामीण क्षेत्रात पेटी कॉन्ट्रॅक्टर हा प्रकरण खूप जास्त चालतो आणि पेटी कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांनी काम केलेलं आहे. जर आम्ही बघितला तर आम्ही शुभम अरविंद जनबंधू जे आहेत सध्या ते माझा विरोध गेले, त्यांनी आम्ही पाच लाखाच्या शौचालयाचं काम जिल्हा परिषद शाळेकडे आम्ही त्यांना दिलेलं आहे. आशिष राऊत आहे, त्यांनी दलित वस्तीचे काम केलेले आहेत. रूपम शहारेंनी केलेले आहेत. आमचे पुरुषोत्तमजी निंबेकरनं काम केलेले आहेत. आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत म्हणजे त्यांच्या माध्यमातून ज्यांचे आहेत खुशाल भाऊ आहेत, विजयजी चोपकर आहेत, असे अनेक कार्यकर्ते, सावल भाऊ इरले असतील, असे संदीपजी मारवाडे असतील, नवज्योतजी तुमाने असतील. मग त्यावेळी जेव्हा यांना लोक मजबूत करू शकत होते, आपण ओबीसी म्हणतो, आपण किती ओबीसी लोकांना काम दिलं. आमचे सर्व टीम नाली सफाई गावातल्या लोकांच्या माध्यमातून झालेली आहे. या लोकांनी बाहेरून लोक बोलून काम के करून घेतलेलं आहे. हे सर्व पेटी कॉन्ट्रॅक्टरमध्ये काम झालेलं आहे. रुपेश शर्माला आम्ही का काम दिलं, दशानन भिवगडेला आम्ही काम दिलं. इव्हन रोशन शामराव शिवणकर यांनी स्वतः काम केलेले आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, त्यांना सुद्धा माहीत आहे, गावच्या नागरिकांना माहीत आहे. मग भ्रष्टाचाराचा हा मुद्दा उद्भवत नाही.
बरं, ग्रामपंचायतीमध्ये अनेक सामान खरेदी आपण केली आणि त्या सामान खरेदीमध्ये भ्रष्टाचार झाला. त्यांनी तुमच्यावर आरोप केले की तुम्ही म्हणजे स्वच्छतेच्या फंडचे जे पैसे आहेत ते तुम्ही त्याच्याकडे त्याच्या माध्यमातून तुम्ही लोखंडी चेअर्स बोलवले आणि ते लोखंडी चेअर्स त्यांचं बोलणं मी ऐकलं की जवळ हां दोन हजारचे जवळपास ती चेअर्स असते, मात्र ती आठ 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 हजारापर्यंत आपण विकत घेतली आणि कुठंतरी त्या पैशांचा गैरवापर तुम्ही केला, भ्रष्टाचार केला असं त्यांचा आरोप आहे.
पहिली गोष्ट, आम्ही पंच्याहत्तर खुर्ची डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मासिक सूचीवर मीटिंगमध्ये जे एम पोर्टलच्या माध्यमातून खुर्ची खरेदी करण्यात यावी याच्याने सर्व सदस्यांनी सर्वानुमते ठराव घेण्यात आले. जानेवारी दोन हजार पंचवीसला लोखंडी खुर्ची खरीदण्यात आल्या. त्या मीटिंगमध्ये कुठं लावायचा हा जेव्हा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस तर उपसरपंच म्हणजे आता आता तर उपसरपंच त्यावेळी सदस्य होते, त्यांनी त्या गोष्टीचा विरोध केला का आम्हाला लोखंडी खुर्ची नाही पाहिजे, आम्हाला सिमेंट खुर्ची पाहिजे. आम्ही सदस्याला सांगितलं होतं का ज्या ज्या वार्डामध्ये खुर्ची लावायची आहे त्याची यादी संपूर्ण या लोकांनी द्या. पण त्यांचे जे सहा सदस्य होते ते सहा सदस्यांनी त्यांच्या बाजूनं हातवरती करून हे केला का आमचा या गोष्टीला विरोध आहे. आमचे जे सदस्य होते आठ सदस्य आमच्याकडे जे होते आणि त्यांचे सहा ना दूध आठ असे लोकांनी ते विरोध केला का आम्हाला सिमेंट खुर्ची पाहिजे, म्हणून ते खुर्ची येऊन पडले होत्या. त्यांच्या असं म्हणणं होतं का चार ला साडेचार लाखाच्या सोळा जानेवारीला पेमेंट एक गेला आणि नव्वद हजार टोटल पाच लाख चाळीस हजारचा पेमेंट गेला. पाच हजार चाळीसमध्ये पंच्याहत्तर खुर्ची आम्ही जर खरेदी केली तर त्याच्या एक कॉस्टिंग सात हजार दोनशे रुपयाची येते. त्याच्यामध्ये अठरा पर्सेंट जी एस टी जर आपण लावली तर आठशे रुपयाच्या जवळपास जी एस टी येते. इन्स्टॉलेशन चार्ज आहेत, त्याच्यामध्ये फिटिंग चार्ज आहेत, असं सर्व करून जर आपण बघितलं तर पाच हजार रुपयाची जवळपास पाच हजार पाचशे रुपयाची जवळपास खुर्ची येते. त्यानंतर जे एम पोर्टल हे केंद्र शासनाच्या पोर्टल आहे. महाराष्ट्राच्या वतीनं जसा फ्लिपकार्ट ॲमेझॉन असतो त्याप्रमाणे सरकारचा एक जी आर आहे. त्या जी आरमध्ये त्यांनी सरळ म्हणलेलं आहे की या जी आरच्या अनुषंगाने खरेदी क आपण केली पाहिजे आणि त्याच्याच माध्यमातून ते जे एम पोर्टलच्या माध्यमातून सर्वानुमते ठराव घेण्याच्या नंतर माध्यमातून खरेदी करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये ऑनलाईन कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये जनरेट होते, म्हणजे ठेकेदार एक, ठेकेदार दोन, ठेकेदार तीन, सरकारच्या दिलेल्या रेटच्या अनुसार त्या ठिकाणी खरेदी करण्यात आलेली आहेत. त्या खरेदीचे संपूर्ण दस्तावेज ग्रामपंचायतीला रेकॉर्डमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर एक जर खुर्ची आपण बघितलं तर पाच हजार साडेपाच हजारच्या वरती ते येत नाही. आता जर ते त्यांना असं वाटत असेल का स्वच्छतेमध्ये पाणीमधून जे खरेदी केलेली आहे त्यामध्ये खुर्ची, सार्वजनिक खुर्ची त्याच ठिकाणी मांडलेली जाते ज्या ठिकाणी स्वच्छता असते. मी आजपर्यंत बघितलेलं नाही का कुठल्या गंदगीच्या अवस्थेत खुर्ची फिटिंग होतात. तर पहिली गोष्ट सॅनिटायझेशन म्हणजे जो स्वच्छता आहे, स्वच्छतेमध्ये फक्त नाल्या उपसा करणं येत नाही, विहिरीतील कळगे बसवणे, आरो प्लांट बसवणे, गार्डन तयार करणे, धु धुवर फवारणी यंत्रणा करणे, डासमुक्त करणे, नाली बांधकाम करणे, ई गार्डन लोखंडी खुर्ची खरेदी करणे, सिमेंट खुर्ची खरेदी करणे, हे सर्व स्वच्छतेचा भाग आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता आली म्हणजे त्या ठिकाणीच खुर्ची मांडली जाते. म्हणून तो आयरन ज्याची बिलिंगही ज्याप्रमाणे झालेली आहे की गार्डन आयरन चेअर म्हणून झालेली आहे, याचा अर्थ असा नाही आहे आणि का फक्त स्वच्छतेमध्ये फक्त नालीच येते, पाणीमधून ते मारलेलं नाही आहेत. सरकारचे थेंब असतात त्याप्रमाणेच ते काम केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, पेमेंट मारता वेळेस ऑनलाईनमध्ये तो पेमेंट पंधरा वित्ताच्या सरकारचा असा पोर्टल आहे का कुठल्याही प्रकारचा पेमेंट तो ॲक्सेप्ट करत नाही. त्याच्यामध्ये जो सिलेक्ट झाला म्हणजे याचा अर्थ त्याच्यामध्ये तो बसतो काम आणि आमच्या नियोजनमध्ये तो काम आहे, म्हणून त्याचं ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट मारण्यात आलेलं आहे.
त्यांचं म्हणणं होतं की इन्स्टॉलेशन ते जवळपास पाच महिन्यानंतर आणि ज्यावेळी चौकशीला अधिकारी येणार होते त्या चौकशीच्या एक दिवसाच्या आधी तुम्ही ते सर्व इन्स्टॉल केलं.
पहिली गोष्ट, सोळा तारखेला जवळपास सकाळीच सदस्यांच्याकडून आम्हाला एक सातला आम्हाला पत्र मिळालेलं आहे ग्रामपंचायतला. पंच्याहत्तर खुर्ची लावण्याचे आमचे जे सदस्य आहेत त्यांनी एक पत्र दिलं आहे ग्रामपंचायतला का खुर्ची लोखंडी फिट करण्यात यावी. नेमकं चौकशीचा पत्र मला मिळालेला नव्हता, मला तो पत्र सतरा तारखेला सायंकाळी पाच वाजून चौदा मिनिटाला मिळालेला आहे आणि खुर्ची फिटिंग हे सोळा तारखेलाच झालेली आहे. तर यामध्ये असं काही आहे नाही का आम्हाला पहिलेपासून माहीत होता का चौकशीला येणार आहे. सदस्यांनी सरळ लिहून दिलं आहे, त्यांच्या माझ्याकडे पत्र आहे का यामुळे पंच्याहत्तर खुर्ची कुठं, याच्यामध्ये असं लिहिलं आहे त्यांनी, माननीय सरपंच ग्रामपंचायत अधिकारी एक सात दोन हजार पंचवीसचा पत्र त्यांनी लेखी स्वरूपात ग्रामपंचायतचे लिपिक हटकर यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यांच्याकडे जे एम पोर्टलवरून खरेदी आलेल्या लोखंडी खुर्ची वार्ड अनुसार वितरित करण्याबाबत सविनय विनंती अशी मागील आहे. ग्रामपंचायत बैठक ग्रामपंचायत सौंदड अंतर्गत लोखंडी खुर्ची जे एम पोर्टल वरून करण्यात आलेल्या सभेनुसार सर्वानुमते घेण्यात आलेला होता. परंतु श्री रोशन शामराव शिवणकर यांनी खरेदी झाल्यानंतर लोखंडी खुर्चीचा विरोध करून त्याऐवजी सिमेंट खुर्ची बसण्याचा असा प्रस्ताव ठेवला. त्यामुळे खरेदी करण्यात आलेली लोखंडी खुर्ची काही महिने वा न वापरता पडून पडलेले आहेत, तरी ते खुर्ची आमच्या यादीनुसार त्यांनी लावा. हे प्रत्येक वार्डातली यादी आहे. एक एकसष्ट ठिकाण त्यांनी दिलं ना, पंच्याहत्तरची ती यादी, याची ओसी माझ्याकडे आहे आणि हे ओसी ग्रामपंचायतीची आहे, एक सातची ओसी आहे. तर या यादीनुसार त्या ठिकाणी लोखंडी खुर्ची बसवण्यात आलेली आहे.
तुमच्यावर आणखी त्यांनी गंभीर आरोप केले, तुमच्या धर्मपत्नीच्या नावाने अतिक्रमण आहे हा सुद्धा एक त्यांनी विषय मांडला. नेमका अतिक्रमणाचा विषय काय आहे आणि तुम्ही त्याला त्याच्यावर चौकशी सुद्धा तुमची झाली आहे याच्या चर्चा आहे, त्याचा काय निकाल आहे?
पहिली गोष्ट, त्यांनी पहिले कलेक्टर ऑफिसला माझ्या पदाचा मी दुरुपयोग करून शासकीय पांदन रस्त्यावर अतिक्रमण करण्याचा दावा चौदा ज प्रमाणे गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयाकडे त्यांनी दाखल केला. तीस पाच दोन हजार पंचवीसला सदर प्रकरणी मला म्हणजे विजय मिळाला आणि त्यांची याचिका ते फेटाळण्यात आली, ते हारले ते केस, कारण की कागदपत्र दस्तावेज तपासणी केला असता कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं नाही आहे असे सरळ जिल्हाधिकारी साहेब यांनी ऑर्डर केलेले आहेत. त्या ठिकाणी पांदन रस्ता पण नाही. त्यानंतर त्यांनी सी एम पोर्टलला माझी तक्रार माझ्या पत्नीच्या नावानं केली, त्याची चौकशी एस डी ओ साहेब मुरगाव रजनी वरुण कुमार शहारे साहेब यांनी केली.
इंद्राणी मॅडम गोमासे तहसीलदार सडक अर्जुनी यांनी केली. चौकशी समितीमध्ये चार चार अधिकारी, पाच पाच अधिकारी हे करण्यात आलं. मला एवढा त्रास देण्यात आला. सात वाजून बावीस मिनिटाला तलाठी कार्यालयातून पत्र येते का उद्या तुमची चौकशी आहे. रात्रीच्या सात वाजून बावीस मिनिटाला पंधरा तारखेला पत्र येतं ना, सोळा तारखेला ते मौका चौकशी करतात. एकाच गटाची तीन तीनदा चौकशी केली तरी आम्ही कधी चौकशीला मागे हटले नाही. त्याच्यानंतर जो पांदन रस्ताच नाही आहे असं भूमी अभिलेख कार्यालयाकडून लिहून तहसीलदारला मिळाला, त्याची प्रत माझ्याकडे आले आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलं का हा पांदन रस्ता नाही आहे, हा बाराशे वीसचा गट आहे आणि त्या गटाशी आमच्या काही लेनदेन नाही आहे. सध्या तो आता फॉरेस्ट विभागाकडे तो त्यांनी पत्र म्हणजे निर्धार तेथून झालेला आहे एस डी ओ साहेबाकडून आणि तहसीलदार मॅडमकडून. त्या ठिकाणी पण तो केस म्हणजे ते हार हारलाच प्रकरणी झालेला आहे. आता त्यांनी पुन्हा वन विभागाकडे तो डावपेच खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जे सत्य आहे ते समोर आलेलाच आहे आणि समोर येणारच आहे. तर कुठल्याही प्रकारचं आम्ही अतिक्रमण केलेलं नाही, बांधकाम केलेलं नाही. ते जागा आम्ही विकत घेतली आहे, दोन हजार पंचवीस फरवरीच्या महिन्यात घेतलेली आहे, त्याची रजिस्ट्री आहे. सध्या त्या जागेवर बँक ऑफ महाराष्ट्राचा लोन दर्ज आहे, तर कुठल्याही बँकवाले अतिक्रमणच्या जागेवर लोन देत नाही, हा पण एक मुद्दा आहे. तर असे अनेक आहेत. फक्त तो जुने पैसे आपले ठेकेदारीचे जे काढायचे होते, जे काम करू शकला नाही आणि काम केलेलं पण नाही, त्याचे बिल उचलायचे आहेत त्याला, म्हणून तो असा दबाव टाकतो. आणि मंगुरीलालचे हसीन स्वप्न पाहतो का सरपंचला पदाला जर आपण अपात्र केला तर कार्यवाह सरपंच म्हणून आपण पदावर बसू आणि आपले जे जेवढे बिल असतील जुने, जे कामच केलेलं नाही त्याचे पैसे काढू. त्यांनी एक अजून मुद्दा म्हटला का
चौदा वित्त आयोगचे पैसे त्यांनी हा एक विषय
हां त्यांनी चौदा वित्त आयोगाचा एक विषय प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणला. पहिली गोष्ट, चौदा वित्त आयोगमध्ये त्यांनी कुठलं कामं केले याची कोणत्याही प्रकारची आम्ही दप्तरी तपासणी केल्या, कुठल्याही प्रकारचे कागद ग्रामपंचायत दस्तुतीला आहे नाही, रेकॉर्ड नाही आहेत.
रेकॉर्ड नाही,
आणि आम्ही जेव्हा त्याला सांगितलं का बाबा तुझे काही असतील ऑफलाईन पद्धतीने, म्हणजे तो तोंडी सांगतो का मग तोंडी सांगितलं तर आजपर्यंत त्यांनी रेकॉर्ड आणलेला नाही आहे, त्यामुळे पेमेंट मार मारण्यात आलेला नाही आहे त्याच्या.
रेकॉर्ड.
आणि आजपर्यंत जवळपास दोन हजार वीस एकवीसच्या नंतर पंधरावा वित्त आयोग सुरू झाला, त्यांच्याकडे तीन वर्ष होते, तीन वर्षापर्यंत ते पेमेंट काढण्यात आलेले नाही त्यांनी, आणि त्यांनी कामच नाही केलं तर पेमेंट कसा काढणार. म्हणून मागच्या मासिक सभेमध्ये आम्ही विषय सूचीवर तो विषय घेतला आणि मार्गदर्शिका गटविकास अधिकारीला आम्ही मागवणार आहेत का संबंधित खर्च करण्याची आम्हाला मंजुरी देण्यात यावी किंवा आम्ही तो पैसा शासनाला परत पाठवणार आहे, कारण की त्यांनी मागच्या सरपंचांनी त्या पैशाचा खर्चच करू शकले नाही आणि आम आमच्यावर तो खापर फोडतो का निधी उपलब्ध आहे आणि देयक अदा करत नाही आहे. जो कामच नाही झाला, ज्याचा रेकॉर्डच आमच्या ग्रामपंचायतला नाही आहेत तपासणी केला असताना, तर आम्ही पेमेंट कोणाला करणार आहे ना. मला सांगा, ज्यांचे पंधरा लाख रुपये बाकी आहेत, चौदा लाख रुपये बाकी आहेत किंवा दहा लाख रुपये बाकी आहेत, आजपर्यंत अडीच वर्षामध्ये तालुक्यातला किंवा जिल्ह्यातला कुठलाही कॉन्ट्रॅक्टर ग्रामपंचायतची पायरी चढला नाही का आमचे देयक बाकी आहेत आम्हाला पेमेंट करा. मला सांगा, एवढी मोठी रक्कम जर बाकी कोणत्या ठेकेदाराची असते का त्यांनी मला संपर्क नाही केलं असतं का? केलं असतं ना, पत्रव्यवहार आम्ही पण केला असतं, पण कुठल्या प्रकारचा संपर्क नाही झाला तर काम झालंच नाही म्हणून कोणी आला नाही, आणि त्याचे तो पण ते देयक अदा करतात, देयक कसे अदा करणार आहेत?
बरं, त्यांचं आणखी एक म्हणणं होतं की ते तुम्हाला चॅलेंज करत आहेत की त्यांनी तुमच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते जर आरोप सिद्ध झाले तर तुम्ही सरपंच पदाचा राजीनामा द्याल आणि जर आरोप सिद्ध नाही झाले तर ते उपसरपंच आणि सदस्यपदाचा राजीनामा देतील.
पहिली गोष्ट, भ्रष्ट भ्रष्टाचार हा सिद्धच होऊ शकत नाही. भ्रष्टाचार केलाच नाही तर सिद्ध होणार कसं? त्यांनी आरोप लावला साठ लाखाचा भ्रष्टाचार केला. खरेदी टोटल एकसष्ट लाख समथिंग निन्याण्णव थाउजंडची समथिंगची खरेदी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे एम पोर्टलच्या माध्यमातून पंधरा वित्त आयोग अंतर्गत करण्यात आलेली आहे. सर्व खर्चाच्या मासिक सभेच्या पूर्वी पहिले मंजुरी घेण्यात आली, मग खर्च करण्यात आला आणि संपूर्ण खर्चाचा जो आहे ते त्यांच्याच वतीनं करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये जे एम पोर्टलला सरकारचंच पोर्टल आहे आणि सर्व ऑनलाईन दिसते. त्याच्यामध्ये L one L two L three generate होतात, कॉन्ट्रॅक्ट जनरेट होतो, डिस्पॅच स्लिप जनरेट होते, करारनामा बनतो, त्याच्यानंतरच तो सामान आणण्यात येतो. म्हणून माझी त्यांनाच विनंती आहे, ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ प्रमाणे उपसरपंचचा राजीनामा हा सरपंच स्वीकारतो, म्हणून त्यांनी स्वतः माझ्याकडे आपला उपसरपंच पदाचा राजीनामा माझ्याकडे आणून द्यायला पाहिजे. आम्ही मासिक मिटिंगमधून त्याची पडताळणी करून त्यांचा राजीनामा स्वीकार करू आणि त्यांना आपल्या पदातून जे आहेत ते मुक्त करू. त्यांनी आपला राजीनामा माझ्याकडे दिलेला आहे, कारण की भ्रष्टाचार सिद्ध होणारच नाही आहे, शंभर टक्के होणार नाही आहे, कारण की केलंच नाही तर का होणार आहे. म्हणून आम्ही जिल्हास्तरीय समितीची मागणी केली. चौकशी होणे हे महत्त्वाचे आहे. मग कुठला व्यक्ती करतो, कुठला अधिकारी करतो हा महत्त्वाचा नाही आहे. आणि त्यांच्या माध्यमातून चार लोकांची समिती आलेली आहे. पाच वाजून चौदा मिनिटाला सायंकाळी सतरा तारखेला, मागच्या महिन्याच्या सतरा तारखेला मला पत्र येतो, मी त्या दिवशी बाहेर होतो. त्या चौकशीला मला क्लिअर लिहिलेलं आहे का सर्व चौकशी कायची करणार आहात तुम्ही, कागदपत्राची तपासणी करणार आहात तर कागदपत्र तपासणी करताना तुमच्या ग्रामपंचायतचा अधिकारी आहे आणि सर्व कागदपत्रे दप्तरी उपलब्ध आहे, तुम्ही चौकशी करून घ्या. मी आल्यानंतर माझे म्हणणे तुम्हाला सांगून देईन, त्याच्यानंतर तुम्ही निर्णय द्या. आणि त्यानंतर मी जिल्हास्तराची समितीची मागणी याच्यासाठी केली का मी ऑन कॅमेरा रेकॉर्डिंग सांगू शकत नाही, पण तो ठेकेदार माणूस आहे आणि ठेकेदाराचे संबंध कसे असतात एखादा जेई सोबत डेप्टी सोबत लोकांना सांगायची गरज नाही, आणि तालुका पातळीवर काही त्याचे संबंध असतील म्हणून आम्ही निष्पक्ष चौकशी व्हायला पाहिजे म्हणून जिल्हास्तरावर आम्ही मागणी केला. चौकशी समिती एकदा पुन्हा येऊन गेली, त्यावेळेस मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. ते पुन्हा सहा सात तारखेला येतील, त्यांचं स्वागतच आहे, आम्ही चौकशीला तयारच आहोत.
बरं, चुकून काही गोष्ट राहिली असेल, झाली असेल आणि जर तुम्ही दोषी करार समजा जर झाले तर तुम्ही तयार आहात राजीनामा देण्याकरिता किंवा राहाल काय?
पहिली गोष्ट पहिली गोष्ट आज ठीक आहे, मी मागील पंधरा वर्षापासून समाजसेवेच्या संस्थेच्या माध्यमातून जनसामान्याच्या कामं करतो. एक जनप्रतिनिधी म्हणून मी दुसऱ्यांदा या ग्रामपंचायतला निवडून आलो. काही असं नाही आहे का बाबा जीवनात लोकांच्या हातून चुकी होत नाही, शंभर टक्के काम करणाऱ्याच माणसाच्या हातून चुकी होते. जो माणूस रस्त्यावर चालतो त्याच्याच ॲक्सिडेंट होतो, घरी बसल्यानं कुठलाच ॲक्सिडेंट होत नाही. पण सरकारच्या अधिकारी हा ग्रामपंचायतचा अधिकारी असतो. शासकीय सल्ला देणं आणि नियमाच्या पद्धतीनं कार्य करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतच्या अधिकारीची असते. आणि आम्ही केलेले जे काम आहे ते मासिक मिटिंगमध्ये विषय सूचीवर असताना किंवा अध्यक्षाच्या परवानगीवर सर्व विषय आम्ही केलेले आहेत. म्हणून आम्ही काही भ्रष्टाचारसोबत आम्ही केलंच नाही तर हा सिद्ध होणारच नाही आहे. आणि जर चौकशीला पुढे जर कोणाला जायचं असेल तर जे चौकशी अधिकारी आहेत त्यांना पण समजते का चौकशी कटघऱ्यामध्ये आपल्याच अधिकारीला त्यांना समोर घेऊन जा जायचं आहे. म्हणून कुठल्याही प्रकारच्या चौकशीत मी घाबरत नाही आहे, मी त्यांना कॉपरेट करत आहे. मी स्वतः गटविकास अधिकारी जवळ गेलो होतो आणि तीस तारखेला चौकशी पूर्ण करून घ्या असे म्हटलं होते, पण काही आमदार साहेबांची काही समिती या ठिकाणी अनुसूचित जाती वगैरेचे पाहणी करण्यासाठी आली होती, म्हणून ते व्यस्त असल्यामुळे ते चौकशी समिती काही आली नाही.
बरं,
पण काही असं आहेतच नाही तर भ्रष्टाचार सिद्ध होणारच नाही आहे.
बरं, शेवटी त्यांच्या सर्व आरोपांवर तुम्ही शेवटी काय प्रत्युत्तर द्याल आणि आपण हे शेवट करू.
माझा एकच म्हणणं आहे का त्यांचा जो
ती मला वाटतं ते जर चौकशी झाली नाही पारदर्शक पद्धतीने तर ग्रामपंचायतीच्या समोर आमरण उपोषण सुद्धा करणार आहेत, तसा सुद्धा त्यांनी इशारा दिला.
आजपर्यंत तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला मला एकच सांगायचं आहे, रोशन शामराव शिवणकर हा ठेकेदार माणूस आहे. आजपर्यंत कुठल्याही समाजासाठी, जातीसाठी किंवा कुठल्याही विषयासाठी त्याने कुठल्याही प्रकारचे आंदोलन आजपर्यंत केलेलं नाही आहे. शेतकऱ्यांसाठी कधी रस्त्यावर उतरलेला नाही आहे, ओबीसीसाठी कधी रस्त्यावर उतरलेला नाही आहे, जनसामान्यांना न्याय देण्यासाठी कधीच तो रस्त्यावर उतरलेला नाही आहे. म्हणून हा व्यक्तिगत विषय आहे. हर्ष मोदी आणि रोशन शामराव शिवणकर त्यांच्या, कारण की त्यांना राजकीय बुद्धी नाही आहे. कारण की राजकारणी माणसं हा कधी पर्सनल किंवा व्यक्तीवर लेवलवर जात नसतो. आमची विचाराची लढाई असू शकतात, पण या ठिकाणी विचार सोडून व्यक्तिगत राजकारणी मला दिसून येते. आणि त्यांनी जर उपोषणाला बसायचे तर त्यांचं स्वागत आहे, त्यांनी उपोषण केले पाहिजे किंवा लोकांना तरी समजून येईल का व्यक्तीच्या <clears throat> व्यक्तिस्वार्थी अभावी हा उपोषण करत आहे किंवा आंदोलन करत आहे. आजपर्यंत कुठल्याही प्रकार त्यांनी अशा गोष्टी केलेल्या नाही आहेत. व्यक्तिगत स्वार्थ आहे. मुंगेरीलालचे हसीन सपने तो बघत आहे. पुन्हा मी एकदा म्हणतो का बाबा मला सरपंच पदातून हटून त्याच्या उद्देश एकच आहे का बाबा आपले जे जुने पैसे थांबलेले आहेत, जे कामच नाही केलं, त्याच्या एम बी सीचे रेकॉर्डच नाही झालं, जे काही कागदामध्येच नाही आहे, ते पैसे काढायची त्यांची हे प्लॅनिंग आहे. म्हणून त्यांनी भूलताप देऊन त्या प्रकारचे घटना ते करत आहेत. त्यांनी अजून एक आरोप लावला का जिल्हा परिषद प्राथमिक शाळेअंतर्गत अंगणवाडीजवळ साडेचार लाखाचं काम केला. मी गोंदिया जिल्ह्यातला पहिला सरपंच आहे ज्यांनी या अंगणवाडीमध्ये इलेक्ट्रिक मीटर फिटिंगची व्यवस्था केली. आज आमच्या गावी सौंदडमध्ये सात आहेत. सरकारने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोलर पॅनल बसवण्याचे बऱ्याचदा फंड बऱ्याचशा अंगणवाडीला दिला, पण तुम्हाला माहीत आहे ग्रामीण भागात चोरी एवढा होता. मागच्या काळात जेव्हा मी सदस्य होतो काही सोलर पॅनल चोरून गेला आणि ते सक्सेस नाही होतं. पावसाळ्याच्या दिवशी त्याच्या जनरेट नाही होत होती सोलर, म्हणून आम्ही ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगमधून इलेक्ट्रिक फिटिंग सातही अंगणवाडीला केलेली आहे.
सातही अंगणवाडीमधून काही चार ते तीन अंगणवाडीला आम्ही पैसे देऊन पुढे डिजिटलायझेशन केले आहे, त्याच्या कायापलट केलेला आहे, त्याच्या टाईल्स लावणे नवीन आणि त्याच्या कारण की खूप जुन्या जुन्या ग- पंचायती होत्या, ब- पाण्याची व्यवस्था नव्हती, शौचालयाची व्यवस्था बरोबर नव्हती, ते व्यवस्था केली, पेवरिंग ब्लॉक्स लावले, फलक नवीन लावला, त्यांना आम्ही गणवेश वाटप केला, मॅटिंग्स दिली, ते टीचर असतात त्यांना बसायचा ते आम्ही टेबल प्रोव्हाइड केला, चेअर प्रोव्हाइड केला. तर सर्व खरेदी आम्ही करण्यात आलेली आहे ना. आमच्या उच्च दर्जा मी स्वतः व्हिजिट देतो, अंगणवाडीमध्ये फिरतो, त्यांची गोष्टी समस्या आणून देतो, पूर्ण इलेक्ट्रिक फिटिंग आम्ही त्यांच्या माध्यमातून केलेली आहे. तर सा राहिली गोष्ट साडेचार लाखाची, तर साडेचार लाखाचा एस्टिमेट कोणी तयार करून दिला? हे जे साहेबांनी तयार करून आम्ही ग्रामपंचायत पत्र आहे माझ्याजवळ का आपण मोजमाप करून देण्यात यावा. एम बी आय आणि सी सी रेकॉर्ड करून करून देते, संबंधित विभागीय अधिकारी करून देते. सरपंचाला चेकवर मारा सही मारायचे अधिकार आहे, चेक बनवायचा अधिकार नाही आहे. मोजमाप जे बुक असते किंवा कंप्लीट सर्टिफिकेट असते, हा जेई जेव्हा देतो ग्रामपंचायत अधिकारीला त्याच्यानंतर बिलची प्रोसेस होते. म्हणून हा कुठल्याही प्रकारचा असा नाही आहे, तो फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
मग त्यांचे आरोप बिनबुडाचे आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
शंभर टक्के त्यांचे बिनबुडाचे आरोप आहेत. तो एक स्वप्न पाहून राहिला, स्वप्नात जीवन राहिला, वारंवार ग्रुपमध्ये तो एकच जुन्या गोष्टी टाकतो, आजपर्यंत सिद्ध झालेल्या नाही गोष्टी टाकतो. या देशात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो, संविधानाच्या माध्यमातून एक जी आर सरकारच्या जी आरच्या माध्यमातून कार्यालय चालतो. पण हे न करता आपल्याच मनमर्जीनं काहीतरी टाकायचं आणि लोकांना दिशाभूल करायची प्रयत्न केला. कारण की अडीच वर्षामध्ये माझी गावात लोकप्रियता वाढली होती, मी काम करत होतो जनसामान्य माणसाचे, विरोधकांचेही काम करत होतो. मी कधीही त्या पदावर बसून असा न्याय केला म्हणजे विचार केला नाही, हा माझ्या जवळचा आहे का दूरचा आहे, सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची माझी मानसिकता आहे, त्याप्रमाणे काम केलेलं आहे. पण ह्या बुनबुडीचे आरोप करून मला कसं तरी राजकीय भावना माझ्या कमजोर करण्याचा प्रयत्न करते किंवा खालती आणण्याचा प्रयत्न करत आहे.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता आणि सर्व माहिती देण्याकरिता. तर हे होते ग्रामपंचायत सौंदडचे सरपंच हर्षकुमार मोदी. एकंदरीत जे प्रश्न इथले उपसरपंचांनी जे उपस्थित केले आहेत त्यांच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं ह्या किंवा यांचं जी भूमिका आहे, यांचं जे मत आहे त्यांनी प्रकट केलं. आपण Zakkas Marathi पाहत आहात. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.